आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पुणे जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. जुन्नर तालुक्यामधील आदिवासी भागातील दुर्गावाडी येथे असलेल्या कोकणकडा परिसरातील सुमारे बाराशे फूट खोल दरीमध्ये दोन जणांचे मृतदेह आढळून आले आहेत. या घटनेनं पुणे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. कोकणकडा येथून या दोघांनी आत्महत्या केल्याचं प्राथमिक तपासामधून वर्तवण्यात आलं आहे. मृतांमध्ये श्रीगोंद्याचे तलाठी आणि एका महाविद्यालयीन तरुणींचा समावेश आहे. यामुळे आता या दोघांनी टोकाचं पाऊल का उचललं असावं याबाबतचे अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. श्रीगोंद्याचे तलाठी रामचंद्र पारधी असं मृत व्यक्तीचं नाव आहे, तर रुपाली खुटाण आंबोली असं मृत महाविद्यालयीन तरुणीचं नाव आहे. जुन्नर पोलीस निरीक्षक किरण अवचर यांनी या घटनेबाबतची माहिती दिली आहे. जुन्नर पोलिसांनी रेस्क्यू टीमनं कठीण परिस्थितीमध्ये मृतदेह दरीतून बाहेर काढले. दोघेही बेपत्ता असल्याची तक्रार त्यांच्या कुटुंबातील सदस्यांकडून पोलिसात देण्यात आली होती, अशी माहिती देखील समोर आली आहे. पोलिसांकडून या घटनेबाबत मिळालेल्या माहितीनुसार रामचंद्र पारधी हे मूळचे दुर्गावाडी येथील असून अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यात ते तलाठी म्हणून कार्यरत होते. मात्र गेल्या काही दिवसांपासून ते बेपत्ता झाले होते. ते बेपत्ता असल्यानं त्यांच्या पत्नीनं अहिल्यानगरच्या तोफखाना पोलीस ठाण्यामध्ये तक्रार देखील नोंदवली होती. याशिवाय रुपाली देखील काही दिवसांपासून बेपत्ता होती. तिच्या अपहरणाचा गुन्हा जुन्नर पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आला होता. जुन्नरच्या रिव्हर्स वॉटर फॉलजवळ पांढऱ्या रंगाची कार काही दिवसांपासून उभी असल्याचं स्थानिक ग्रामस्थांना दिसलं. त्यानंतर शोधाशोध केली असता दरीच्या कठड्याच्या टोकावर पुरुष आणि स्त्रीच्या चपला आढळून आल्या होत्या. रविवारी रोजी दाट धुके, पाऊस आणि अंधारामुळे शोधकार्य थांबवण्यात आलं होतं. काल सकाळी रेस्क्यू टीमनं दरीत उतरून सर्वत्र शोध घेतला असता रुपाली आणि रामचंद्र यांचे मृतदेह आढळून आले. त्यानंतर रेस्क्यू टीमनं त्यांचे मृतदेह बाहेर काढले. पोलीस या प्रकरणाचा तपास करतायत. या प्रकरणाचा अधिक तपास जुन्नर पोलीस करतायत. या घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस.